नमस्कार. आज गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीच्या सर्व वधूवर व पालकांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीच्या निमित्त आपण मोफत अशी सुविधा ठेवलेली आहे. ज्यांना ज्यांना अनुरूप जोडीदार पाहिजे त्यांनी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगर येथे येऊन प्रत्यक्ष अनुरूप जोडीदार निवडावा. मोफत अशी आज सुविधा ठेवलेली आहे. मी नेहमीच मोफत सुविधेचा लाभ देत असतो. प्रत्येक रविवारी मुलामुलींना अनुरूप जोडीदार मिळण्यासाठी मोफत सुविधा ठेवून त्यांना त्यांचे मेळावा घेऊन योग्य असा जोडीदार देण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच माझी मोफत स्टेटस सुविधा पण आहे. जे जे माझ्या स्टेटसला जॉईन असेल तर ते माझा स्टेटस बघून त्यावरसुद्धा मुलामुलींची अनुरूप जोडीदारांची स्थळे तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्या व्यतिरिक्त आपण एक पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. या यूट्यूब चॅनलवर फक्त डॉक्टर आणि इंजिनियर मुलामुलींची स्थळं बघायला भेटतील. मग जे कोणी जर नवीन असाल तर त्यांनी पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अनुरूप असे डॉक्टर इंजिनियर मुलामुलींची स्थळं बघायला भेटतील. आणि हे बघत असताना कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. यूट्यूब चॅनलवर ज्यांचा व्हिडिओ डॉक्टर इंजिनियर मुलामुलींची जे व्हिडिओ तुम्हाला मी पाठवत असतो ते तुम्ही दररोज बघा. त्यातला तुम्हाला जो योग्य वाटला, शिक्षण, उंची, परिसर, असं यातलं जे तुम्हाला अनुरूप वाटलं त्या संदर्भात तुम्ही आम्हाला माहिती विचारा. आम्ही त्यांचा फोटो, बायोडाटा आणि नंबर असं सर्व देऊन अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. गेल्या 10 वर्षात पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून 4000 मुलामुलींची लग्न जमले. असेच अनुरूप जोडीदार मिळावे आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहे. माझ्या ऑफिसमध्ये किशोर बोरसे सर हे सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ऑफिसला असतात. मुलामुलींना फायली दाखवणे, वेबसाईटवर त्यांची माहिती भरून घेणे. ww.parthmaratha.com नावानं आपली वेबसाईट आहे. वेबसाईटवर माहिती भरून घेणे आणि सविस्तर माहिती देणे, तसेच आवडलेल्या स्थळांना संपर्क करून देणे हे काम बोरसे सर करतात.
आणि मी रावसाहेब सोनवणे, मी स्वतः मुला मुलींच्या प्रत्यक्ष घरी जातो, घरदार फॅमिली बघतो, ही फॅमिली कशी आहे, यांची आर्थिक परिस्थिती कशी आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे आणि त्या अनुरूप त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करत असतो. असाच प्रयत्न करता करता आता आपण यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे आणि या यूट्यूब चॅनलद्वारे जास्तीत जास्त मुलामुलींना अनुरूप जोडीदार मिळावा त्यासाठी मी प्रयत्नात आहे. पण हा प्रयत्न करत असताना तुमची सर्वांची साथसुद्धा मला गरजेची आहे. कारण तुम्ही जर माझं यूट्यूब चॅनल इतर मित्रमंडळी, नातेवाईकांपर्यंत शेअर केलं आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढले, त्याचा परिणाम काय होईल, तर जास्तीत जास्त मुलामुलींचा डाटा कलेक्ट होईल. जे जे मुलामुली आपला फोटो बायोडाटा 9403414087 या नंबरवर शेअर करतील, त्यांची माहिती आपण यूट्यूब चॅनलवर देऊ. माहिती देताना समोरच्यांना सांगितल्याशिवाय मी माहिती देणार नाही. तसेच त्यांची माहिती देतानाही काही गोष्टी आम्ही ठेवत असतो. समजा नाव झालं, गाव झालं, कारण बऱ्याच जणाला वाटतं का आपलं यूट्यूब चॅनलवर तर माहिती गेली पाहिजे, पण आपलं नाव पुढं यायला नको. म्हणजे असं सर्व पथ्ये पाळून आम्ही त्या पथ्ये पाळून समाजाची, जग काय म्हणेल, सगळ्यांचा विचार करूनच आपण यूट्यूब चॅनलवर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. म्हणून जास्तीत जास्त मुलामुलींनी या यूट्यूब चॅनलला वर बघत राहा आणि अनुरूप जोडीदार निवडावा. कुठल्याही प्रकारची फी न घेता ही सेवा अगदी मोफत आहे. बाकी तुमच्याकडनं कुठलीही अपेक्षा नाही. आणि मेळावा मोफत, यूट्यूब चॅनल मोफत, स्टेटस सुविधा मोफत, दर रविवारी ऑफिसमध्ये मोफत सुविधा आहे. या सुविधेचा सर्व डॉक्टर, इंजिनियर, मुलामुलींनी योग्य असा फायदा घ्यावा. आणि आजही गोकुळाष्टमीच्या निमित्त सर्व सेवा मोफत आहे, तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, एवढंच आज या गोकुळाष्टमीच्या निमित्त मी तुम्हाला सांगू इच्छितो. नमस्कार.